लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. तारदाळ शक्तिपीठ महामार्ग नावाखाली नागपूर ते गोवा या मार्गावरील शेती जमिनी हडप करण्याचा शासनाचा प्रयत्न सुरू आहे. तो हाणून पाडूया आणि हा मार्ग बंद करण्यासाठी अठरा जून रोजी कोल्हापूर येथील जाहीर मोर्चात सामील होऊन या महामार्गाला बंद पाडण्याचे आवाहन तारदाळ येथील बैठकीत अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी केले. ते पुढे म्हणाले, नागपूर ते गोवा महामार्ग असताना अन्यत्र शेतकऱ्यांच्या जमिनीत तीनशे फूट रस्ता करून शेतकऱ्यांच्या जमिनी उद्ध्वस्त करण्याचे षडयंत्र शासनाचे सुरू आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी म्हणजे त्यांच्या स्थावर प्रॉपर्टी आहेत, त्या गेल्यावर तर शेतकरी भिकारी होतील आणि या रस्त्याचा ग्रामीण भागातील नागरिकांना काही उपयोग नाही. त्यामुळे शेतकरी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील. प्रसंगी गावामध्ये कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याला येऊ देणार नाही असा इशारा यावेळी दिला. तसेच यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे, के जी पाटील, यशवंत वाणी, ग्रामपंचायत सदस्य नितीन खोचरे, चंद्रकांत तांबे, संजय टेके, गजानन खोत आदींनी मनोगतातून या रस्त्यासाठी गावातून एकजुटीने विरोध करून हा रस्ता बंद पाडून आपल्या जमिनी वाचवूया असा निर्णय घेण्यात आला. तसेच यावेळी शिवाजी पाटील, प्रकाश पाटील, प्रवीण केरले, सचिन पोवार, शिवाजी भोयेकर, सदाशिव खोत, गजानन पाटील, पोलीस पाटील संतोष लोहार, दीपक पाटील, भाऊसो वास्के, डॉक्टर विजय भगत, रामचंद्र चव्हाण, दीपक खोत, रावसो पाटील, गणेश पाटील, निलेश वाणी, भरत चौगुले, सचिन चौगुले, गिरीश खंडू देशपांडे शिरडोने यांच्यासह अनेक शेतकरी बांधव या बैठकीस उपस्थित होते.